मंडळी, वृंदावनमधील स्वामी प्रेमानंद महाराज सर्व परिचित आहेत. त्यांची प्रसिद्धी जगभर पसरलेली आहे. डोक्यावरती जटा, कपाळावरती गोपीचंदन टिळा आणि अंगावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र आणि मुखामध्ये राधे राधे नावाचं नामस्मरण, या सगळ्या गोष्टीमुळे प्रेमानंद महाराज सगळ्यांच्या मनामध्ये भावतात. सगळ्या लोकांच्या ते आकर्षणाचं केंद्र ठरलेले आहेत. भले भले लोक येतात आणि त्यांच्या चरणाशी झुकतात, त्यांचं दर्शन आणि मार्गदर्शन घेत असतात. या प्रेमानंद महाराजांची क्रेज आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. त्यांना सगळ्या धर्माची लोकं मानतात. मुस्लिम धर्मातले असू द्या, हिंदू असू द्या, ख्रिश्चन असू द्या, बौद्ध असू द्या, सगळ्या धर्माची लोकं त्यांना मानतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. एवढंच काय तर या प्रेमानंद महाराजांची प्रसिद्धी सध्या जगभर पसरलेली. मित्रांनो, प्रेमानंद महाराज हे प्रसिद्ध नेमके कशामुळे झाले? त्यांच्या दोन किडन्या खराब झालेल्या आहेत, त्या कशामुळे झाल्या? त्यांचं बालपण, त्यांचा परिचय, त्यांचं पूर्ण नाव काय, वृंदावनमध्ये कशामुळे आले आणि नेमकं त्यांना तो किडनीचा आजार कशामुळे झाला, या सगळ्या गोष्टीची माहिती, त्यांचं बालपण, त्यांचं सगळं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जर तुम्हाला प्रेमानंद महाराजांची काही माहिती जर मिळवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांच्या सर्व जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्याचा कमी वेळामध्ये प्रयत्न केलेला आहे. आपल्याला सगळ्याला विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, प्रेमानंद महाराजांच्या जीवनचरित्राविषयी माहिती जाणून घ्यायची सगळ्यांचीच इच्छा असते. वृंदावनमध्ये गेल्यावर प्रेमानंद महाराजांची आठवण सगळ्यांनाच येत असते. हे प्रेमानंद महाराज होते तरी कोण, त्यांची माहिती आपण आज जाणून घेऊया. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रेमानंद महाराजांचा जीवन प्रवास हा अत्यंत थरारक आहे. मित्रांनो, त्यांचा जन्म एका गरीब ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. त्यांचं नाव बघा, अनिरुद्ध कुमार पांडे. महाराजांचं नाव काय? अनिरुद्ध कुमार पांडे. आणि त्यात सध्या महाराजांचं वय 56 वर्षे. महाराजांचा जन्म सरसोल ब्लॉक कानपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला. महाराजांची जन्मतारीख दिनांक 30 मार्च 1969 या दिवशी महाराजांचा जन्म झाला. महाराजांच्या वडिलांचं नाव शंभू पांडे आणि आईचं नाव रमादेवी. अशा पद्धतीने रमादेवी आणि शंभू पांडे यांच्या पोटी महाराजांचा जन्म झाला. आणि महाराजांचा जन्म झाल्यानंतर महाराजांना लहानपणापासूनच परमार्थाची आवड होती. त्या ठिकाणी भजन कीर्तन महाराजांच्या परिवारामध्ये बऱ्याच लोकांनी संन्यास आश्रम स्वीकारलेला होता आणि म्हणून महाराज लहानपणापासूनच धार्मिक वृत्तीचे होते, देवाची भक्ती करणारे होते. महाराज नववीत असतानाच वयाच्या 13व्या वर्षी महाराजांनी घर सोडलं आणि या घराचा त्याग करून महाराजांनी संन्यास आश्रम स्वीकारला. आणि संन्यास आश्रम स्वीकारत असताना महाराजांना आनंद आश्रम, आनंद ब्रह्मचारी नावाचं एक नवीन नाव भेटलं. महाराजांनी संन्यास आश्रम स्वीकारला, परंतु संन्यास आश्रमामध्ये त्यांचं मन रमत नव्हतं. ते एका आत्मा आनंदाच्या शोधामध्ये होते, ईश्वराच्या शोधात होते, सुखाच्या शोधात होते. आणि त्या ठिकाणी सगळं करत असताना ते वृंदावनला आले आणि वृंदावनला आल्यानंतर त्यांनी गौरांगी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली राधावल्लभ नावाचा संप्रदाय जोडला. राधावल्लभ संप्रदायामध्ये प्रवेश केला आणि गौरांगी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली 10 वर्षे त्यांनी तिथे शिक्षण घेतलं. आणि सगळं करत असताना वयाच्या 35व्या वर्षी महाराजांच्या दोन किडन्या खराब झाल्या आणि या दोन्ही किडन्या खराब झाल्यानंतर रामकृष्ण मिशन हॉस्पिटल जे आहे, या हॉस्पिटलमध्ये महाराजांनी स्वतःला ॲडमिट करून घेतलं. आणि ॲडमिट करत असताना डॉक्टरांनी सांगितलं, महाराज तुमच्या दोन्ही किडन्या खराब झालेल्या आहेत, आता तुम्ही जगू शकत नाही, जास्तीत जास्त 4 ते 5 वर्ष तुम्ही जगणार आहेत, आता तुम्हाला याच्यावर काही इलाज नाही. तरीसुद्धा महाराजांनी या आजारावर मात करून जवळपास 4 ते 5 वर्ष डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण आता जवळपास 17 ते 18 वर्ष झालं महाराज सध्या जिवंत आहेत. ही फक्त माता राधाराणीची कृपा आहे. त्यांनी त्यांच्या दोन किडन्यांना नावं दिली. एका किडनीचं नाव राधा ठेवलं, एका किडनीचं नाव कृष्ण ठेवलं आणि राधा कृष्ण नाव या किडनीचं ठेवलं आणि या किडन्या त्या ठिकाणी त्यांनी त्या जतन करून ठेवल्या. बरेच भक्त महाराजांना किडनी देण्यासाठी समोर आले, परंतु महाराजांनी त्यांच्या किडन्याचा स्वीकार केला नाही. त्यांनी सांगितलं की या माझ्या दोन किडन्या राधा आणि कृष्ण आहेत, मी यांना सोडणार नाही. आणि सगळं करत असताना महाराज आठवड्यातून 3 वेळा उपचार घेतात आणि हे सगळं करत असताना महाराज त्यांच्या गंभीर आजाराला झुंज देत त्या ठिकाणी लोकांना अध्यात्माचे धडे, प्रवचन, त्या ठिकाणी ज्ञान अर्जन करण्याचं काम महाराज करत असतात. महाराजांनी सगळ्या लोकांना त्या ठिकाणी दिव्य संदेश दिला, जीवन जगण्याची प्रणाली, जीवन जगण्याचा आध्यात्मिक मार्ग, लोकांना वेळोवेळी मार्गदर्शन, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी धर्मभेद न पाहता लोकांना सांगितल्या. हे सगळं करत असताना महाराजांनी समाजा उपयोगी अनेक प्रकारचे कामं केले, अनेक लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं, अनेक प्रकारचे हॉस्पिटल, अनेक प्रकारचे आश्रम त्यांनी तयार केले. आणि सगळं करत असताना त्यांनी महत्त्वाचं म्हणजे लोकांना मार्गदर्शन करायचं काम अविरत चालू ठेवलं. आणि सगळं करत असताना माता राधाराणीची कृपा त्यांच्यावर झाली आणि ते सध्या जगभर प्रसिद्धीच्या झोतामध्ये आलेले आहेत. सध्या प्रेमानंद महाराज एवढे प्रसिद्ध आहेत की त्यांचा द्वेष सध्या कोणी करत नाही. हिंदू धर्माचे आद्य गुरु म्हणलं तरी हरकत नाही. प्रेमानंद महाराजांविषयी सगळ्याच लोकांना आदरभाव आहे. या प्रेमानंद महाराजांना दीर्घ आयुष्य मिळावं ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रार्थना करतो. मित्रांनो, प्रेमानंद महाराजांविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.